आज आपण या ठिकाणी आलो आहोत सेक्टर तीन प्लॉट नंबर शहाण्णव सत्त्याण्णव. अतिशय बिकट परिस्थिती आहे बघा, रस्ता नाही, हे गटाराचे पाणी येते, सांडपाणी बाहेर येते रस्त्यावर, फक्त खडी टाकलेली आहे इथे, पण रस्त्याचा काही पत्ता नाही. गटारं पार मातीने भरलेली आहेत. इथल्या रहिवाशांची आपण आज प्रतिक्रिया जाणून घेऊया. ते बरेच रहिवासी आलेले आहेत आज या भागातील परिस्थिती सांगण्याकरता आपण जाणून घेऊया. या
अ, गेली आठ गेली आठ वर्ष आम्ही इथे राहतो. आम्ही आल्यापासून ग- गटाराचं म्हणजे जे नाला आहे त्याचं कधी काम होत नाही. जर झालं तर ते टेम्पररी पुरतं थोड्याफार केल्यासारखं होतं, पण ते कंप्लीट होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे समोरून जो आदिवासी भागातून पाणी येणार आहे येतो तो पूर्ण रोड सांडपाणी पूर्ण रोडवरती साचून राहतो. त्यानंतर कचऱ्याची समस्या आहे. बाजूचा एक प्लॉट रिकामा आहे, तो पण कधी साफ होत नाही, तिथे साप वगैरे फिरत असतात. त्यानंतर रोडवरती भरपूर पाणी साठल्यामुळे लहान मुलं वगैरे त्यांना चालण्यासाठी त्रास होतो. पावसाळ्यात तर परिस्थिती खूप गंभीर होते. पावसाळ्यात तर आम्हाला आम्ही पाय शूज घालून सुद्धा जाऊ शकत नाही, कारण की गुडघा गुडघा एवढं पाणी साठून राहतं रोडवरती दरवेळेस.
आपण याबाबत सिडको प्रशासनाकडे किंवा ग्रामपंचायतीकडे काही पाठपुरावा केला आहे का?
हा, खूप वेळा आम्ही लेटर्स वगैरे दिली. आजूबाजूच्या सर्व सोसायटींचे मिळून आम्ही सेक्रेटरी, चेअरमनसुद्धा आम्ही सिडकोला व्हिजिटसुद्धा केली होती.
हं,
तरी पण त्याच्यावरती कधी असा ठोस उपाय झालेला नाही. आणि दरवेळेस येतं की आम्ही टेंडर काढू, टेंडर काढलं टेंडर काढलेलं आहे, लवकरच अंमलबजावणी केली जाईल, अशी उत्तर येतात.
त्यांच्याकडनं काय उत्तर मिळालं होतं तुम्हाला याबद्दल?
पण आजपर्यंत आम्हाला असा कधी डायरेक्टली म्हणजे उपाय तर दिसलेला नाही आहे.
हे रस्ता स्वच्छ करण्याचे पण एक कंत्राट आप सिडकोला दिलेलं आहे, तर स्वच्छता आपल्या भागात होतं आहे का?
स्वच्छता अशी कंप्लीट होत नाही, थोडेफार म्हणजे, पण नाही होतच नाही असं म्हणू शकतो आपण.
आणि कचरा उचलणारी गाडी दररोज आपल्या भागामध्ये येते का?
हा, कचरा उचलणारे येतात, पण मेन रोडवरचा होता, पण आज ते स- आजूबाजूचा होत नाही साफ.
बोला.
हे गेल्या आठ नऊ वर्षापासून आम्हाला हे प्रॉब्लेम चालू आहेत. रोडचे झाले, नाल्यांचा झालं. मेन म्हणजे नाले आणि पाण्याचा जो इश्यू आहे, पावसामध्ये जो आमच्या इथे रोडमध्ये जमा होतो पाणी, त्याचा प्रॉब्लेम, त्यासाठी आम्ही भरपूर वेळा सिडकोसाठी सिडकोमध्ये कंप्लेंट पण केली. तर त्याच्यानंतरसुद्धा काही आम्हाला प्र म्हणजे प्रॉपर रिझॉल्युशन नाही झालेलं. त्यासाठी जर आमच्यासाठी जर स्पेशली लक्ष दिलं तर बरं होईल.
सांगितलं की आठ वर्षापासून हा गहन प्र- प्रश्न आपल्याला उद्भवलेला आहे या सोसायटीमध्ये. दोन्ही बाजूला जी गटार आहेत ना, ती पूर्ण तुंबलेली आहेत आणि त्याचं सांडपाणी व्यवस्थित निसरण होत नाही आहे. त्यामुळे जे पाणी रस्त्यावरती येत आहे, त्याच्यामुळे जरा होणारे आजार लहान मुलांना शक्यतो मलेरिया, डेंग्यू वगैरे हे भरपूर उद उद्भवतात. मच्छरांचा त्रास या सोसायट्यांना खूप आहे. त्याच्यामध्ये राहिला प्रश्न रस्त्याचा, दरवेळेला सिडको प्रशासन आम्हाला बोलतात ते की हे आम्ही करून देऊ, कारण ब तुम्ही हे रस्त्याची परिस्थिती बघत असाल तर त्याच्यामध्ये फक्त खडी टाकलेली आहे आणि त्याच्यामध्ये डांबरीकरण झालेलंच नाही आहे, राईट. दोन्ही बाजूला जर सांडपाण्याची योग्य व्यवस्थित व्यवस्था केली तर या सोसायटीचा हा प्रश्न पूर्णपणे सोडून जाईल. राहिला प्रश्न याच्यामध्ये स्टार स्टार नर्सरीपासून जो हा रोड जो आहे हा हा तुडुंब पाण्याने भरतो, म्हणजे गुडघा गुडघा पाणी असतं इकडे. तो निचरा जर व्यवस्थित झाला तर कदाचित या सोसायटीच्या रहिवाशांना त्याचा दिलासा भेटून जाईल. Thank you.
दरवर्षी आपल्याकडे गटार अ, स्वच्छता होते, म्हणजे अ, मान्सूनपूर्व गटार सफाई होते, तर आपल्या भागामध्ये लोक येतात का गटार सफाई करायला?
गटार साफसफाई करण्यासाठी येतात, पण ते वरवरचंच होतं आहे, कारण की पूर्ण जो तुम्ही बघाल तर त्याच्यामध्ये कचरा अजूनही तसाच तुंबलेला आहे, त्याच्यामुळे सांडपाण्याचा निचरा होतच नाही आहे. म्हणजे साफसफाई फक्त दाखवण्यासाठी होते असं माझं म्हणणं आहे. Simple is that.
ब-
जेव्हा आम्ही लास्ट टाइम लेखी कंप्लेंट घेऊन गेलेलो सिडको ऑफिसला,
आणि चालू होतं ना काम त्यावेळेस पण आम्ही त्यांना बोलवत होतो, तरी पण त्यांनी लक्ष नाही, कोणीच नाही लक्ष दिलं त्यावेळेस.
तेव्हा आम्ही बोललो एक टेंडर निघेल, एक दीड वर्षानंतर टेंडर निघाला नंतर. आता माहित नाही काय करू.
नाही, गटराचं पण हे नॉर्मल काम केलं, वरच्या वरती दाखवले, फोटो काढून घेऊन गेले, झालं काम कम्प्लीट.
काम करायला आल्यासारखं दाखवलं.
हा तेच तर.
हां.
लास्ट टाइम जे काम केलं ना त्यांनी, ते फक्त नुसतं फ्लोरिंगचं केलं, म्हणजे पिचिंग बोलतात नाही का, वरती अ, कच्चा माल टाकून फक्त तेवढंच काम केलं. गटर लाईनचं पण जे काम केलेलं आहे त्यांनी ते फक्त नुसतं फक्त दाखवण्यासाठी केलेलं आहे. फोटो काढून काढून घेऊन गेले. लास्ट टाइम त्यांना आम्ही कंप्लीट पण केलं होतं त्यांच्याकडे, चार पाच वेळा आम्ही लेखी दिलेलं पण आहे लेटर बाय चारी पाचशे बिल्डिंगकडून, पण काही ॲक्शन काही घेतलेलं नाही त्याच्यावरती. त्याचं बिल टेंडर सगळं निघालं होतं, ते आम्हाला बोलतात टेंडर पण निघालं आहे, बिल पण निघालं आहे, गटर लाईनची पण कामाचं टेंडर निघालेलं आहे, पण काम काय अजून पण इनकम्प्लीट आहे. तुम्ही पण बघू शकताय, फोटोमध्ये व्हिडिओमध्ये काढू शकताय, ती पण गोष्ट दाखवू शकताय.
आम्ही सिडकोवाल्यांना हजार वेळा पत्रव्यवहार केला आहे आणि त्यांचे सारख्या बदल्या होतात, त्याच्यामुळे ते सांगतात की आज हा अधिकारी येणार आहे, तो अधिकारी येतात असं सांगतात. बघायला येतात आणि निघून जातात, करू सांगतात, पण काही त्याच्यावर काही करत नाही. आम त्यांना समजायला पाहिजे इथे पण लोक राहतात. आमच्या गावातले रस्तेसुद्धा चांगले आहेत, पण इथले नाही. शहरात राहून हे रस्ते चांगले नाही, हे चांगलं नाही. एवढे आम्ही लाखाचे फ्लॅट घेऊन उपयोग काय आमचा इथे?
हॅलो, आणि सिडकोचे चार्जेस जे आहेत ते कंप्लीट आम्ही देतो सांगा त्यांना बोलीच्या वेळेस.
इथे मग चार्जेस वगैरे सगळे देतो आम्ही, असं नाही की काहीच नाही देत. किती आम्हाला त्रास आहे या माणसांचा, समोरच्या माणसांचा. इथे माणसं राहतात, त्यांना समजायला पाहिजे. ते सांगतात की हे हे दुसरे येणार आहेत, दुसरे अजून नावं घेतली तर अजून नावं जातील यांची.
मी गेल्या महिन्यात पण त्यांना फोन केलेला, ते बघून आले, ते बोलले की आमचं चालू आहे, चालू आहे. काय चालू आहे ते त्यांचं त्यांनाच माहिती आहे, आम्हाला बघायला लागेल. काय बघायला लागेल? तुम्ही आहात ना त्याच्यावर, महिना जातो, पगार घेतात, झालं.
दहा वर्षात फक्त एकच रील झालेलं सांगा रस्त्यात.
मग खड्डे परत माती टाकतात, परत खड्डे होतात, सारखे सारखे तेच करतात. म्हणजे आम्ही काय तेच बघायचं काय? त्यांना सांगा, सांगा जरा तुम्ही पण.
या भागातील काही महिला भगिनी आपल्यासोबत आहेत, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
गेले सात आठ वर्ष आम्ही ह्या समस्येला तोंड देतो की सांडपाणी सगळं घर येते आणि आमची मुलं खेळतात त्याच्यामध्ये, रोगराई पसरते. किती वेळा कंप्लेंट केली तरी कोणच लक्ष देत नाही. येतात जातात, लक्ष देत नाही.
इथे पाणी ग- पूर्ण भरतं, सांडपाणी भरलेलं असतं. मुलांना स्कूलमध्ये न्यायला सोडायला पण प्रॉब्लेम होतो.
पावसाळ्यामध्ये खूप प्रॉब्लेम होतो आणि रोड केला तो अर्धाच केला, पूर्ण केलाच नाही.
ते यांचं कपड्यांचं पाणी येतं आणि सगळं भांड्यांचं,
सगळंच पाणी आहे, कपड्याचं नाही,
सगळं
कपड्यांचं
सगळंच
सांडपाणी इकडे.
सकाळपासून आणि संध्याकाळपर्यंत
सकाळी खूप घाण वास मारतो.
सगळीकडे.
त्यांना मग शूज पट्टे पण बनवून द्या ना तुम्ही केले तर पाणी.
काहीतरी उपाय करा ना ह्याच्यावरती.
आपल्याबरोबर ग्रामपंचायत सदस्य सौ प्रीती शहारे आहेत. या भागात हा प्रभाग त्यांच्या त्यांच्याकडे येतोय, तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया त्यांनी काय काय प्रयत्न केले आपल्या प्रभागाकरिता.
मी गेल्या महि वर्षीसुद्धा ह्या गोष्टीकरता त्यांना जागृत केलं होतं की ह्या आदिवासी वाडीचं ह्या भागामध्ये पाणी खूप साचलेलं असतं, तर येऊन तुम्ही त्या साईडला खड्डे तरी करून जा किंवा गटारं साफ करून जा. त्या लोकांनी फक्त तात्पुरतं त्या त्यावेळेस खड्डे करून गेले गेल्या वर्षी. ह्या वर्षीसुद्धा मी आता गेल्या आठवड्यात दोन तीनदा त्यांना फोन करून सांगितलं आहे की ह्या साईडला पाणी खूप साठलेलं आहे, येऊन बघून जा. फक्त ते पाहणी करून गेलेले आहेत आणि आदिवासी लोकांना सांगून गेले आहेत की नळाचं पाणी तुम्ही सोडू नका. एवढ्यानी पुर होत नाही ना, त्यांना सांगायला पाहिजे किंवा तिथे ख म्हणजे गटारं साफ करायला पाहिजे. आम्ही ग्रामपंचायतला आव्हान करून झालेलं आहे की एकदा तुम्ही त्या गटारांची साफसफाई करून जा, पण ते लोक ऐकतच नाही आहेत.
आपण याबाबत काही ग्रामपंचायतीकडे पत्रव्यवहार केला आहे का?
हो, मी एक एकदा ह्या गोष्टीकरता ग्रामपंचायतीकर कडे पत्रव्यवहारसुद्धा करून झालेला आहे.
त्यावर त्यांचं काय प प्रतिउत्तर मिळालं आहे?
काही नाही, करू आम्ही, बघू आम्ही, एवढंच उत्तर त्यांच्याकडून आम्हाला मिळतंय.
बघू शकतो आपण ग्रामपंचायत सदस्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. हे बघा, सांडपाणी कसं रस्त्यावर येते, याबद्दल काळजी घेण्याची अत्यंत गरज आहे. ग्रामपंचायत प्रशासन किंवा सिडको प्रशासनाने याकडे पूर्ण लक्ष द्यावं. रस्त्याची अतिशय बिकट अवस्था आहे. इथले रहिवासी त्यांनी आज आपली प प्रतिक्रिया दिलेली आहे. या भागातील जो प्रश्न होता तो मार्गी लावण्याचा आम्ही पूर्ण पुर पुरेपूर प्रयत्न करतोय. प्रशासनाला जागे करण्याचा आपण प्रयत्न करतोय.
थोडा हवा आली, पूर्ण परत.
बाहेर आहे, पूर्ण उडत.
तसं नाही, ते बाकीकडे कसं उचलून घेऊन जातात ना, तसं नाही. तिकडे तिकडे इकडे कचरा बघा ना तुम्ही, साईडला साईडला लावून ठेवलेला कचरा. तिथे आले आणि ते पण
ते बाजूला सरकवतात आणि
हा एवढा रस्ता आहे, मोठा रस्ता आहे, रस्ता छोटा छोटा होत चालला, मोठा रस्ता छोटा छोटा होत चालला.
ते नेहमी आणि ते पण आता दोन एक आठवड्यातून पंधरा दिवसात एकदा येतात.
आणि हे सांडपाण्याचं काय ते व्यवस्थित
दोन्ही बाजूला नाले झाले.
याच्यामध्ये पूर्ण कचरा टाकलेला आहे आणि याच्यामध्ये साप वगैरे फिरतात.
हे या ठिकाणी बघू शकतो आपण रस्त्यावर कसं पाणी वाहत आहे. या आजींची आपण प्रतिक्रिया घेऊया, काय बोलतात बघूया.
या पावसाळ्यासारखा पडलो तर तिथंच राहावं.
पावसाच्या आतच
बोला आणखी तुम्ही उफाळून बाहेर काढा. तुम्ही तुम्ही बोलले तर त्यांना लक्षात येईल,
त्यांना समजतं. रे पाऊस
पावसामध्ये ही हालत आहे, मग आता कशी बिल्डिंगमध्ये पाहुणे येणार आमची? बोला.
बघा, या सोसायटीचे रहिवासी आपल्याबरोबर आहेत. ते बोलतात की बघा रस्त्यावर पाणी आहे, तर आमचे पाहुणे कसे येणार? या ठिकाणी आपण बघू शकतो कशा प्रकारे भयानक परिस्थिती आहे. गटारांची बिकट अवस्था आहे.
हा पण नऊ मीटरचा रस्ता आहे. हा हा नऊ मीटरचा रस्ता आहे.
नऊ मीटरच्या तर वाटत नाही आहे. हा रस्ता बऱ्याच वर्षापासून प्रलंबित आहे. या नवीन टेंडरमध्ये तरी होईल का हा रहिवाशांचा सवाल आहे. बघा काय अतिशय वाईट परिस्थिती आहे.
यांचे पाणी रस्त्यावर येतं का हे सगळं?
सगळं सगळं इकडे तिथून तिकडे जातं तोपर्यंत
हे बघा, या ठिकाणी काहीतरी उपाययोजना करण्याची गरज आहे. हे नळाचं पाणी सगळं रस्त्यावर येतं आणि त्याचा त्रास येथील रहिवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो. हे बघा, हा नऊ मीटरचा रस्ता आहे असे रहिवासी बोलतात, परंतु रस्ता आहे की पायवाट आहे असंच या ठिकाणी दृश्य आपल्याला दिसतंय. अतिशय छोटी पायवाट.
बिल्डिंग क्रॉस करून तिकडे जातं पाणी.
पावसाळी गटार तर अजिबात नाही आहेत. सिडकोच्या नियमाप्रमाणे रस्त्याच्या दोन्ही बाजूला एस डब्ल्यू डी असायला पाहिजेत. हे बघा, अतिशय भयानक परिस्थिती. स्वच्छता दूर दूरपर्यंत दिसत नाही आहे या भागामध्ये. ह्या रस्त्यावर पावसाळ्यामध्ये गुडघाभर पाणी असतो असं रहिवाशांचं म्हणणं आहे. तरी सिडको प्रशासनाने यावर लक्ष द्यावं आणि पावसाचं पाणी वाहून नेणारं गटार तयार करावं. हे बघा, रस्त्यावर खडी पडलेली आहे. रस्ता कधी बनणार हा मोठा सवाल आहे. नाहीतर कसं आहे ना, बरेच बिल्डर पळून जातात, त्यांच्या ज्या पार्टनरशिप डिझॉल्व्ह होतात आणि मग कुणाचा काही पत्ता लागत नाही. आणि पंधरा वीस वर्ष झाले की आपण पण विसरून जाणार ना. तेव्हा तुमची बिल्डिंग रिडेव्हलपमेंटला येईल तेव्हा तुमचा काही अधिकार नसणार त्यामध्ये. बिल्डर येणार, तो आपला बोलणार की माझं आहे आता हे सगळं, मी नवीन उभारणार बिल्डिंग, मग नवीन फ्लॅट विकणार तो, तुमच्या काही नसणार. त्यामुळे ते करून घ्या.
तुम्ही एक दिवस सांगा वाटलं, आपण सिडकोला जायचं असेल ना,
हां, जाऊया एकदा.
पण एक दिवस ठरवायला पाहिजे म्हणजे ना सगळ्यांना सुट्टी घेता येईल.
ठीक आहे, आपण प्रायमरीली आता त्यांना सांगूया तुम्ही काय काय करता यावं. काही जर त्यांनी ॲक्शन घेतली नाही तर आपण जाऊन बसू एक दिवस तिकडे.
तीन चार महिन्यात पावसाच्या अगोदर काम होऊन जातील असं आहे.
हां, ते पावसाच्या आधी झालं तर, नाहीतर तुम्ही पावसात बोलणार ना, ते बोलणार आता पाऊस जाऊ द्या, नंतर दुसरा वर्ष येणार, दिवाळी जाऊ द्या, नवीन वर्ष येऊ द्या, इलेक्शन लागले, बरेच रिजन असतात त्यांच्याकडे.
म्हणजे आता केलं तर ॲटलिस्ट उद्यापर्यंत होईल.
मागच्या वेळी तसं सांगितलं.
हा बघा, आता दिवाळी झाली, दोन महिने झाले, आता ते आता ते तुम्हाला रिझन दिला इलेक्शन. मी इलेक्शन ड्युटीवर आहे, मी काय करायचं?
इलेक्शन झालं की काय चार दिवस इलेक्शन.
एक इलेक्शन झालं की लगेच दुसरं इलेक्शन येतो.
आता इलेक्शन
लोकसभा संपली की विधानसभा येतो.
लगेच जिल्हा परिषद आहे.
मग रहिवाशांनी करायचं काय?